मीरा भाईंदरमध्ये काही महत्त्वाच्या घडामोडी घडतायत. मनसे नेते अविनाश जाधव यांना रातोरात त्यांच्या घरातून पोलिसांनी उचललंय आणि पोलीस ठाण्यात नेलंय. नक्की हे प्रकरण काय आहे? अचानक असं काय घडलं की रात्रीच्या अंधारात मनसे कार्यकर्त्यांच्या आणि मराठी नेत्यांच्या घरी पोलिसांची पथकं पोचतायत आणि पहाट उजाडण्यापूर्वीच त्यांची धरपकड करून पोलीस ठाण्यात त्यांना नेत आहेत? हे सगळं जे काही प्रकरण घडतंय आपण सुरुवातीपासून जाणून घेऊया. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे महत्त्वपूर्ण अपडेट्स आम्ही नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर याची सुरुवात होते मीरा भाईंदरमध्ये जी व्यापाऱ्याला हाणामारी झाली त्यापासून. आता ज्याप्रमाणे मनसेचे कार्यकर्ते सांगतायत, म्हणजे ज्यांनी या व्यापाऱ्याला हाणामारी केली आहे ते सांगतायत की आम्ही पेढे वाटत होतो आणि तेव्हा एका व्यापाऱ्याने विचारलं, हा कुठला जल्लोष सुरू आहे, का वाटत आहात तुम्ही पेढे? म्हणजे त्या व्यापाऱ्याने हे सगळं हिंदीत विचारलं आणि कार्यकर्ते म्हणाले, जो हिंदी भाषेचा GR रद्द झालाय त्याचा हा जल्लोष आहे. आता यावर तो व्यापारी म्हणाला, अरे काय का GR आणि काय का जल्लोष. मग पुढे वाद वाढला, वाद सुरूच होता आणि त्यामध्ये मनसे कार्यकर्त्यांनी त्याला व्यापाऱ्याला प्रश्न विचारला, मग महाराष्ट्रात कोणती भाषा चालते? तर व्यापारी बोलला, सब भाषा चलतीये, मराठी मराठी काय लावून ठेवलंय. आता या सगळ्यात वाद अजून पुढे गेला आणि शिवीगाळ झाली, नंतर हाणामारी देखील झाली. महत्वाचं म्हणजे या सगळ्याचा व्हिडिओ बनला आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला. मग अशात मीरा भाईंदरमध्ये जो भाषिक वाद सुरू झाला तो व्यापारी संघटनेने उचलून धरला, म्हणजे हाणामारी झाली त्यामुळे हा व्यापारी संघटनेने हा वाद सगळा उचलून धरला आणि व्यापाऱ्याला मारल्याने स्थानिक व्यापारी संघटनेने मनसेच्या विरोधात मोर्चा काढला. आता मनसेचे नेते तरी म्हणतायत की हा व्यापाऱ्यांचा मोर्चा नव्हता, भाजप पुरस्कृत मोर्चा होता. व्यापारी संघटना आमच्याबरोबर अजून पण समन्वयात आहेत आणि घडलेल्या घटनेसाठी माफी देखील मागतायत. आता या सगळ्या घटना विजयी मेळाव्या अगोदर सुरू होत्या. विजयी मेळाव्याला काही गालबोट लागू नये म्हणून मनसे नेत्यांनी हा जो मोर्चा निघाला मनसेच्या विरोधात त्यावर काहीच हालचाली केल्या नाही. मात्र जशी विजयी सभा झाली तसं लगेच कुठलाही झेंडा आणि पक्ष म्हणून याला विरोध न करता मराठी मोर्चा म्हणून मीरा भाईंदरमध्ये एकत्र यायचं ठरवलं. याचा पोस्टर स्वतः अविनाश जाधव यांनी देखील त्यांच्या फेसबुक अकाउंटवर जारी केला, ज्यात लिहिलं होतं, मोर्चात कोणताही झेंडा नसेल, फक्त मराठीचा अजेंडा असेल. आणि आज मंगळवारी 8 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता एकत्र यायचं आणि मराठी एकीकरण समितीसोबत मोर्चा काढायचा असं सगळं ठरलं होतं. बालाजी हॉटेल शांती पार्क येथे सगळे आज जमणार होते, पण मनसे नेते अविनाश जाधव 7 तारखेला एका कार्यक्रमात असताना, म्हणजे काल, एका कार्यक्रमात असताना त्यांना नोटीस आली. मिळालेल्या माहितीनुसार मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या वतीने नयानगर पोलीस ठाण्याच्या मार्फत ही नोटीस बजावण्यात आलेली. आता यामध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचे जे नेते आहेत ते मीरा भाईंदरच्या मोर्चाला पाठिंबा दिलाय असं सगळं त्या नोटीसीमध्ये लिहिलेलं आहे. मात्र हा मोर्चा काढू शकत नाही तुम्ही असं देखील त्यात लिहिण्यात आलं. तर अविनाश जाधव यांनी मोर्चात जाऊ नये आणि गेलात तर त्यांच्यावर कारवाई होईल असा आशय त्या नोटीसीमध्ये दिसतोय. सोबतच एक दिवस म्हणजे 8 तारखेच्या रात्री 12 पासून ते 9 तारखेच्या रात्री 12 पर्यंत मीरा भाईंदर परिसरात अविनाश जाधव यांना येण्यास बंदी घातली आहे असं देखील सांगण्यात आलं. आता अविनाश जाधव यांनी तरी ही हुकुमशाही आहे आणि मराठी माणसाचा आवाज दाबायचा प्रयत्न सुरू आहे अशी यावर प्रतिक्रिया दिली आणि मोर्चात सहभागी होणारच आणि अटक करायचं तर करा, मी माझा मोर्चात जायचा अधिकार बजावणार अशी प्रतिक्रिया अविनाश जाधव यांनी दिली. आता या सगळ्यानंतर सोमवारी रात्रीपासून प्रतिबंधात्मक कारवाईला सुरुवात करण्यात आली. कालपासूनच ही कारवाई सुरू होती. पोलिसांनी सोमवारी सकाळपासून मनसे आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना नोटीस बजावण्यास सुरुवात केल्या होत्या. अविनाश जाधव नोटीस बजावून देखील मोर्चा काढण्यावरती ठाम होते. पोलिसांनी मंगळवारी पहाटे 3:30 वाजता त्यामुळेच त्यांना घरी जाऊन त्यांना ताब्यात घेतलं. म्हणजे पुढे हा मोर्चा ते सहभागी व्हायला नको म्हणून डायरेक्ट ताब्यात घेतलं. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मराठी एकीकरण समितीचे पदाधिकारी गोवर्धन देशमुख यांनी देखील संताप व्यक्त केला. त्यांच्या घरीही पोलीस येऊन गेल्याचं त्यांनी सांगितलं. कालपासून मनसे आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांवर कशा प्रकारे कारवाई सुरू आहे आणि मनसेचा मोर्चा रोखण्यासाठी पोलीस किती वेगाने पावले उचलतायत याबाबत गोवर्धन देशमुख यांनी माहिती दिली. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी मीरा भाईंदरमध्ये मनसेने आणि ठाकरे गटाने लावलेले सर्व फलक जे आहेत ते मीरा भाईंदर परिसरातून उतरवलेले आहेत. ब्रिटिश सरकार करत नसेल अशा गोष्टी पोलीस करतायत. माझ्यासह मीरा भाईंदर शहरातील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील सर्व मराठी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी नोटीस धाडल्या आहेत. पोलिसांकडून अनेक कार्यकर्त्यांना नजर कैदेत ठेवण्यात आलंय. रात्रभर पोलिसांची पथके कार्यकर्त्यांच्या घरी जात आहेत, काहींना घरून उचलून नेण्यात आलंय. गोवर्धन देशमुख यांच्या घरी देखील रात्री 1 वाजेपर्यंत पोलीस येत होते. आमच्या घरच्यांना घाबरवून सरकार काय सिद्ध करू पाहते असं सगळं गोवर्धन देशमुख यांनी प्रश्न उपस्थित केलेत, सवाल उपस्थित केलेत आणि त्यांची प्रतिक्रिया दिली. या सगळ्यात मराठी एकीकरण समितीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देखील काही प्रश्न विचारलेत. ते म्हणतायत की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब, आम्ही नक्की मराठी राज्यात आहोत ना? स्वातंत्र्य मिळालंय ना देशाला? मराठी माणसे एकत्र का येऊ द्यायची नाहीयेत असे सवाल गोवर्धन देशमुख यांनी त्या समितीमार्फत प्रश्न विचारले. याच मीरा भाईंदरात अनेक मोर्चे आंदोलनं होतात, हजारोच्या संख्येने परप्रांतीय रस्त्यावर उतरतात, तेव्हा पोलीस यंत्रणा का नाही इतकी तत्परता दाखवत असं देखील त्यांनी जो व्यापाऱ्यांचा मोर्चा झालेला त्यावरून प्रश्न विचारलाय. सध्या तरी मीरा भाईंदरमधील मोर्चापूर्वी वातावरण तापलंय. 5 पेक्षा जास्त लोकांना जमण्यास बंदी आहे. गुजराती व्यापाऱ्यांच्या मोर्चाला परवानगी कशी मिळाली असा प्रश्न संदीप देशपांडे जे मनसेचे नेते आहेत त्यांनी देखील उपस्थित केलाय. तरी हे सगळं होत असताना ते मोर्चावरती ठाम आहेत देशपांडे सुद्धा आणि शहरात सध्या तणावपूर्ण शांतता आहे. मोठा फौजफाटा आणि बंदोबस्त जो आहे तो मीरा रोड परिसरात आहे. आता सर्व माध्यमांचं लक्ष या शहराच्या घडामोडीवर असणार आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबाबत काय वाटतं, तुमचं मत काय आहे हे देखील आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.